हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत की मेथी घास म्हणजे मेथी टाकायची पद्धत काय आहे ते बऱ्याच लोकांना माहीत नाही. ते यंत्राच्या सहाय्याने टाकतो का आपण ती तूर किंवा मकासारखी टोकतो हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. तर मेथीची लागवड कशी आहे ते आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही मित्रांनो आपण आठ दिवसापूर्वी टाकलेली मेथी होती. तर बघू शकता मित्रांनो, ही जी मेथी दिसत आहे तुम्हाला गोणीमध्ये, ही आपण डॉलर कंपनीची आणलेली आहे. ही डॉलर कंपनी एक त्यातील फेमस कंपनी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही डॉलर कंपनीची मेथी कशा प्रकारे आहे. तर हीच आपण आता रानामध्ये टाकणार आहोत. तर ती टाकण्याची पद्धत काय आहे ते आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. बघू शकता तुम्ही मित्रांनो, ही डॉलर कंपनीची मेथी आहे. बऱ्याचशा कंपन्या ह्याच्यामध्ये आहेत, परंतु डॉलर ही कंपनी त्याच्यातील फेमस कंपनी आहे. तर एका पाटीमध्ये घेऊन मित्रांनो ते आपण खत जसं इसकाटतो किंवा युरिया इसकाटतो रानामध्ये त्या पद्धतीने आपल्याला ही मेथी इसकाटायची आहे. जास्त दाट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, एकदम अशी मस्त पद्धतीने उग उगवल, प्रत्येक ठोंबाला उगवण्यासाठी जागा पुरेशी राहील अशी एकदम काळजीपूर्वक ती आपल्याला रानामध्ये इसकटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इसकटायची आहे. थोडी थोडी हातामध्ये घेऊन इसकटायची आहे, जेणेकरून जास्त दाट पण होणार नाही आणि जास्त पातळ पण होणार नाही. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण टाकू शकता. खत पण आपण इसकटूनच घ्यायचं आहे, जशी की मेथी इसकटली आहे तसे. आणि संपूर्ण रानामध्ये अशा प्रकारे ते इसकटून घ्यायचं आहे. त्याला कुठल्या यंत्राच्या सहाय्याने पेरायचं नाही किंवा त्याला कुठं मकासारखं टोकून घ्यायचं नाही, ते फक्त आपण वरच्यावर इसकटायचं आहे, जसं की आपण आत्ता व्हिडिओमध्ये पाहिलं. आणि खतसुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला रानामध्ये पूर्ण इसकटून घ्यायचं आहे. ही एकदम सोपी पद्धत आहे मेथी लागवडीची. आणि इसकटून झाल्यानंतर मित्रांनो लगेचच मागून बैलाच्या साह्याने किंवा टॅक ट्रॅक्टरच्या साह्याने आपल्याला त्याच्यावरती पाळी मारायची आहे, जेणेकरून मेथी जी आपली वर पडलेली आहे ती मातीमध्ये मिक्स होऊन आतमध्ये मातीच्या मध्ये जाईल. बघू शकता मित्रांनो, आपण बैलाच्या साह्याने पाळी मारत आहोत. तर अशा पद्धतीने पाळी मारून घ्यायची, जेणेकरून आपलं मेथीचं जे बी आहे ते आपलं वर राहता कामा नये, ते मातीमध्ये मिक्स होण्यासाठी आपल्याला ती पाळी मारून घ्यायची आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही कशा प्रकारे पाळी मारायला सुरुवात आहे. पुढं एक जणाने मेथी इसकटत राहायचं आहे, खत इसकटत राहायचं आहे आणि पाठीमागं टॅक बैलाच्या किंवा ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण ते पूर्ण रानामध्ये मिक्स होईल अशा प्रकारे पाळी मारून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही मित्रांनो कशा प्रकारे ते इसकटत आहेत संपूर्ण रानामध्ये. हीच पद्धत आहे मित्रांनो.
अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण रानामध्ये मेथी आपल्याला इसकटून घ्यायची आहे आणि इसकटून घेतल्याच्या नंतर पाठीमागून बैलाच्या किंवा ट्रॅक्टरच्या साहाय्याने पाळी मारून जेणेकरून ती मेथी आपली मातीच्या खाली जाईल, खत आपलं मातीच्या खाली जाईल आणि आपली मेथी उगवून येईल. आणि त्याला नंतर पाणी देण्यासाठी आपण तुषार सिंचनचा उपयोग करू शकतो किंवा ठिबकचा उपयोग करू शकतो किंवा आपण रेन पाईपाचा देखील उपयोग करू शकतो किंवा पाटाने देखील आपण त्याला पाणी देऊ शकतो.
Not gonna happen.
अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.